जय काडसिद्ध. आज आहे आषाढी एकादशी आणि आत्ताच मी अमरकोश हे जे पुस्तक प्रकाशित केलं तर त्याच्या पाठीमागे ना मी काय केलंय बघा, सिद्धरामेश्वर महाराजांचा फोटो घेतलेला आहे, कळलं ना. आणि तिथे मी काय म्हटलंय ते आता त्याच्यावर मी आता विवरण करणार आहे. हे पहा, आहे ना सिद्धरामेश्वर महाराजांचा फोटो, म्हणजे हे माझे आजोबा झाले, म्हणजे माझ्या गुरूंचे गुरु. आणि इथे खाली काय लिहिलंय मी, कृपेने तुझ्या ज्ञान अज्ञान गेले, तुझ्या दर्शने पूर्ण विज्ञान झाले, तुझा जन्म झाला जगी भक्त कामा, नमस्कार माझा प्रभू सिद्धरामा, नमस्कार माझा प्रभू काडसिद्धा. लक्षात घ्या. आता नेमकं कसं झालं माहिती आहे, आता चातुर्मासाला सुरुवात होते आषाढी एकादशीपासून आणि आमच्या परंपरेमधल्या, कळलं ना, म्हणजे आमच्या आजी, नंतर नंतर आई, मावशी, हे सगळ्यांनी एकोणीसशे अठ्ठावीसला चातुर्मासामध्येच सिद्धरामेश्वर महाराजांकडून अनुग्रह घेतलेला आहे, कळलं ना. आता सिद्धरामेश्वर महाराज आणि सिद्धरामेश्वर महाराजांबद्दल काय म्हटलेलं आहे बघा, कृपेने कृपेने तुझ्या ज्ञान अज्ञान गेले. लक्षात घ्या. आता जेव्हा सद्गुरू कृपा करतात, आता ज्ञान आणि अज्ञान दोन्ही जायला पाहिजे का? कारण ज्ञान आणि अज्ञान हे दोन्ही जुळी भावंड आहेत, जुळी भावंड एकाच आईला झालेली. आणि ही आई कोण? नसलेल्या आईला झालेली. <laughs> म्हणजे माया, मायादेवी झालेला ही दोन मुलं. अहो पण मायाच नाही आहे, मग नसलेल्या आईला ही मुलं कुठून होणार? ठीक आहे, पण झाली, लक्षात घ्या. हां, एक ज्ञान झालं आणि एक अज्ञान झालं. आता ज्ञान कधी होतं? जेव्हा मी म्हणतो नाही मला हे समजतं, आता मला हे समजलं म्हटलं म्हणजे ज्ञान झालं. आता मला हे माहीत नाही म्हणजे हे अज्ञान झालं. म्हणजे ज्ञान आणि अज्ञान हे दोन्ही सापेक्ष झालेले आहेत, लक्षात घ्या, कळलं ना. एक आलं म्हणून दुसरं आलं म्हणून जुळी भावंड. आणि तुझ्या दर्शने पूर्ण विज्ञान झाले. ज्या सिद्धरामेश्वर महाराजांचं दर्शन झालं, काडसिद्धेश्वर महाराजांचं दर्शन झालं, तेव्हा विज्ञान झालं. विज्ञान म्हणजे काय? काही नाही, असून नसल्यासारखं, कळलं ना. हे दोन्ही गेले आणि विज्ञानी अवस्था, ते विज्ञान झालं. हं. आणि तुझा जन्म झाला जगी भक्त कामा. हा हे महापुरुष जन्म घेऊन कधी येतात? भक्तांच्या कामनेने, भक्तांच्या इच्छेनुसार हे जन्माला येतात. मग काडसिद्धेश्वर महाराजांना आम्ही जन्माला यायला लावलं. हो नाही बाप्पा तुम्ही यायला पाहिजे का? कारण माहिती मग आम्हाला ज्ञानाचा उपदेश कोण करणार?
सिद्धरामेश्वर महाराजांना पण तसंच यायला लावलं. कळलं की नाही? म्हणजे हे ह्या जगामध्ये जे जन्माला येतात कशासाठी? भक्तांच्या कामनेमुळे जन्माला येतात. कळलं की नाही? आणि भक्तांच भक्तांची कामना काय असते? नाही, मला ज्ञान व्हायला पाहिजे, मला आत्मज्ञान व्हायला पाहिजे, मला खुदची स्वतःचं ज्ञान व्हायला पाहिजे, मी कोण आहे हे मला कळलं पाहिजे. मग आता ही ही जी इच्छा आहे भक्तांची इच्छा आहे ना. सगळे भक्त ह्या भूतालावर जे देहधारण करून येतात कशासाठी येतात? अहो ज्ञानप्राप्तीसाठी. आणि त्यामुळे ह्या महापुरुषांना भक्तांच्या कल्याणासाठी, भक्तांना ज्ञान देण्यासाठी, भक्तांना ज्ञान प्रबोधन करण्यासाठी या भूतलावर हे महापुरुष येतात येतात. त्याच पद्धतीने काडसिद्धेश्वर महाराज आले, सिद्धरामेश्वर महाराज आले, भाऊसाहेब महाराज आले. आणि हे भूतलावर येऊन आपल्या भक्तांना प्रबोधन करतात, आत्मज्ञानाचं प्रबोधन करतात. ते सांगतात, अरे ऐक शिष्या येथींचे वर्म स्वये तुचे ऐसे ब्रह्म. ज्याला ब्रह्म म्हटलं जातं, देव म्हटलं जातं, आत्मा म्हटलं जातं, हा दुसरा तिसरा कुणी नाही, तू स्वतः ते तत्व आहेस का? कारण आपल्या सगळ्यांच्या हृदयात कोण बसलेलं आहे? आत आत्मा. आत्मा म्हणजेच चेतन परमात्मा. म्हणून आपण म्हणतो ना, मयी एव सकलम जातम मयी एव प्रतिष्ठितम मयी सर्वम लयम याती तद्ब्रह्माहम अद्वयम. ते साक्षात ब्रह्म, अद्वैत ब्रह्म मै मीच आहे. हे ज्ञान सद्गुरु माऊलीने आपल्याला दिलं, म्हणून आपण म्हणतो राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वर महाराज की जय.